शिल्प होतं, छान एकदम शिल्प होतं.
हं.
ते आता आहे का तुम्हाला दिसतंय का?
नाही.
नाही, बरोबर ना? इथे एक छान शिल्प होतं, वरची दगड पडून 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 नष्ट झाले.
तिथं हात आहे, इथं पाय आहे.
ओके, इथे एक आसन होतं, एक आसन होतं, एक स्त्री बसलेली होती. माझ्या अंदाजाप्रमाणे ती राजघराण्यातली स्त्री होती. हे कसं कळतं, तर तुम्ही जर नीट अगदी खूप बारकाईने बघितलं तर एक पाय त्या बाजूला दिसतो,
हा इथं आहे.
हम्म.
तिथे दिसतो, तिथे पाय दिसतो आणि एक पाय इथे दिसतो.
हा इथं आहे पाय तो.
हा,
दिसतो कसं आहे?
ठीक आहे, पायातलं दिसतंय ते.
इथे पैंजण आहे, एवढं मोठं पैंजण आहे तिचं.
हम्म.
पाय थोडं उचललेलं आहे, असं केलेलं आहे.
हं.
हम्म.
तर याला ललित आसन बोलतात,
हं.
हम्म.
याला ललित आसन बोलतात. ललित आसन तेव्हाच येतं जेव्हा एखादं स्त्री बोधिसत्व असेल तेव्हा येतं, किंवा राजघराण्यातली एखादी स्त्री असेल तेव्हाच येतं ललित आसन.
श्रीमंत घराणं.
ललित आसन काय, आता पटकन उठून जाण्याची ती एक पद्धत आहे, त्याला ललित आसन बोलतात.
पद.
हा एक पाय होता आणि एक पाय इथे होता, एक पाय इथे होता जो वर मंचकावर बसलेला होता, अशा अवस्थेत होता.
सांगायला दाखवायला
कसा? हा असा होता आणि हा असा होता जो असा आहे.
असा. हम्म.
त्याला ललित आसन बोलतात. हा ठोकळा आहे आणि इथे मंचक होता ज्यावर ही स्त्री असा अंदाज लावला जातो की केस विंचरण्याचा प्रयत्न करत होती किंवा ती स्वतःला आपल्याला सुशोभित करत होती किंवा तयार करत होती असं म्हणता येईल.
तयार होत आहे.
आणि तिच्या भोवताली महिला होत्या तिच्या सेवेसाठी.
मैत्रिणी.
जे सेवेसाठी असलेली महिला जी होती ती कुठे होती?
होय.
ती इथे दिसते. तिच्या पायातला तोडा पुरुष किंवा जो व्यक्ती होता त्याचा तोडा दिसतोय आज आपल्याला. आज फक्त एवढंच अस्तित्व आहे आपल्याला. आणि आज जर मी तुम्हाला नाही दाखवलंय तर तुम्हाला पण कळलं नसतं की इथे कधी काही शिल्प होतं.
हो.
ओके, बुद्धांच्या जीवनात घटनाक्रम जे घडले त्यांना वेगवेगळे नाव देण्यात आलेलं. म्हणजे बुद्धांचं जे मृत्यू झाली त्याला काय म्हटलं? महापरिनिर्वाण. ओके, सगळ्या गोष्टींना महा असं संबोधन आलंय. तर त्यांनी जेव्हा गृहत्याग केलं, त्या गृहत्यागाला एक संबोधन आहे, त्याला काय म्हणतात?
महाभिषेक. महाभिषेक.
महाभिनिष्क्रमण. आज महाभिनिष्क्रमण, तर महाभिनिष्क्रमणाचं एकमेव शिल्पांकन या लेणीवर आहे, एकमेव आहे. आणि तो आज पूर्ण जीर्ण आणि पूर्णपणे नष्ट झालाय. महाभिनिष्क्रमणाचं वर्णन कसं केलं जातं किंवा महाभिनिष्क्रमण कसं दाखवलं गेलं जातं, तर त्याचं मी त्याच्यावर लेखन करत होतो पण ते राहून गेलं, त्यामुळे लिखाणाला एवढा वेळ मिळत नाही. कसं असतं, तोरणद्वार जो आहे, आता तोरणद्वार तुम्ही फक्त
राजवाडा राजवाडा.
सांचीचं जो तोरणद्वार आहे तो लक्षात घ्या डोळ्यासमोर, की तो रिप्रेझेंटेशन आहे घराचं, महालाचं, त्यांच्या राहण्याच्या ठिकाणाचं.
हो, खाली खाली या. राणी.
त्याच्यातून ते बाहेर पडले. एक घोडा आहे जो खाली आहे, एक घोडा.